सिडकोतील पंडितनगर भागातील नागरिकांना रस्ते, पाणी, घंटागाडी आणि सुलभ शौचालय या मूलभूत सुविधांच्या अभावामुळे अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. रस्त्यांची दुर्दशा, ड्रेनेजची दुरवस्था, सुलभ शौचालयाची तुटलेली पाईपलाईन, अशुद्ध पाणी पुरवठा या विविध समस्यांनी हैराण झालेल्या महिलांनी अखेर सिडको महापालिका कार्यालयावर मोर्चा काढत विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्याकडे या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. येत्या 8 दिवसात या सुविधा उपलब्ध न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी या महिलांनी दिला आहे. सिडकोतील पंडितनगर येथे राहणाऱ्या नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून रस्त्यासह घंटागाडी व ड्रेनेजच्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. अस्वच्छतेमुळे साथीचे आजार वाढले आहेत. महिला, ज्येष्ठ नागरिक व लहान मुलांनाही साथीच्या आजारांची बाधा होत आहेत. पंडितनगरमध्ये ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे साचले आहेत. या भागातील सुलभ शौचालयाची पाईपलाईन व ड्रेनेजचे दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावर येत असल्याने मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या भागात स्वच्छतेसाठी नियमित घंटागाडी येत नाही अशा तक्रारीही महिलांनी यावेळी केल्या. रस्ते, पाणी या मूलभूत सुविधांसह अस्वच्छतेच्या समस्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने संतप्त महिलांनी विभागीय अधिकाऱ्यांना जाब विचारला. येत्या 8 दिवसात या समस्या सुटल्या नाहीत तर महापालिकेच्या प्रवेशद्वारावरच आंदोलनाचा इशारा या महिलांनी यावेळी दिला. यावेळी गौरव केदारे, मनीषा आंधळे, कविता दराडे, मंगला मरसाळे, रंजना निकम, राधिका आरसाळे आदी उपस्थित होते. Dainik Bhramar, Nashik.